हॅलो नमस्ते फॅमिली. तर डेली रुटीनमध्ये आज थोडीशी आवराआवर, तर माझं ड्रेसिंग आवरायचं राहिलेलं आहे. त्याच्यामुळे कसं दररोजची धावपळ असते, जे पाहिजे हवं ते घ्यायचं आणि झालं की ते ठेवून द्यायचं, तर परफेक्टली तिथल्या तिथे जात नाही. म्हणून म्हटलं चला. आणि बरेच ताईदादांचं किंवा एखाद्या वैयक्तिक व्यक्तीचं असं म्हणणं असतं की सतत महिला फोनवर असतात किंवा लाईव्ह येणं म्हणजे यांना काही कामं नसतात का? तर असं काही नाही आहे. तुमचं म्हणजे ना तुमचा जो जो गैरसमज झालेला आहे ना तो पूर्वी माझाही व्हायचा की ह्याच्या महिला फोनवर सतत असतात किंवा ज्या लाईव्ह वगैरे घेतात तर त्या म्हणजे खरंच काम करत नसतील का किंवा घरकाम करत नसतील का किंवा त्यांचं पर डेचं शेड्यूल काय असेल किंवा नियोजन काय असेल. तर प्रत्येकाला काम असतं, पोट आहे याचा अर्थ प्रत्येकाला काम आहेच आहे. पण त्या कामातूनही थोडासा तो वेळ जो काढला जातो त्यासाठी ते बिचारे लाईव्ह घेत असतात आणि आपणही तसंच काही तर काहीसा प्रयत्न करत आहोत. काम प्रत्येक वेळी आहे. तर सांगायचं असं की माझं पार्लर झालेलं आहे, माझं नर्सिंग झालेलं आहे, टेलरिंग झालेलं आहे, फॅशन डिझायनिंग झालेलं आहे. त्याच्यामुळे कामं असे भरपूर आहेत. आपण मसाला उद्योग आहे, कामांना काही तोटा नाही. शेती करते, शेती बघते, घरकाम आहे, मुलं आहेत, फॅमिली आहे आणि त्याच्यातून सगळे आहे. नंतर तुम्हाला सांगते की समूह संसद व्यक्ती म्हणून काम पाहतो आपण, जे की गाव पातळीवर पाहिलेल्या कामाचा रिपोर्ट हा तालुक्याला द्यावा लागतो. तालुक्याला पंचायत समितीला मासिक मिटिंग असते, तिथे आपण अपडेट असायला हवं. तिथेही पर डेचे दररोजचे मेसेज असतात की वरिष्ठ जे काय आपल्याला सांगतात ते रूल फॉलो करायचे असतात. मग तिथे तुम्हाला सांगते की हजार दीड हजार महिलांचं नेतृत्व चालतं, बाकीची अशी समाजसेवेची कामं चालतात, त्याचा ट्रेनर म्हणून मी काम पाहते. तरीही तुम्ही म्हणत असाल की <laughs> मग कसं, तर केल्याने सगळं होणार आहे आणि जर काही केलंच नाही तर काहीच होणार नाही आहे. आत्ता मस्तपैकी शिवाई उत्सव पार पडलेला आहे आणि मस्तपैकी भरपूर शॉपिंग केलेली आहे आणि मी दरवर्षी करते. मी कुठलाच हलगर्जीपणा करत नाही की मी त्या यात्रेचा पूर्ण आनंद घेत असते. मग अगदी पाळण्यात बस बसायचं असू दे आणि खरेदी असू दे, तर मनमुराद खरेदी केलेली आहे. मस्त केलं ते थोडंसं ना धावपळीचं म्हणजे सकाळी आवरणं निघणं असं होऊन जातं आणि मग ह्या वस्तू ज्या असतात सगळ्या अस्ताव्यस्त झालेल्या असतात. मग एक दिवस थोडंसं आणि काम काम काही कठीण नाही आहे. काम काम करायला जर घेतलं ना तर अर्ध्या तासाचंच काम असतं खरं तर. आणि आत्ता नाही, पूर्वी लोड यायचा मला कामाचा, आता मी लोड घेत नाही कारण आता कळून चुकले आपल्याला बाहेर पण जायचं असतं, बाहेर पण काम द्यायचं असतं, त्याच्यामुळे मग आता नाही लोड घेत. जसं जमेल तसं काम करण्याचा प्रयत्न करते, कारण लोड घेऊन काम आपल्यालाच करायचे आहेत. त्याच्यामुळे मग जे होईल जे उरकेल ते काम करायचं, जे सण जमेल ते हातात घ्यायचं आणि उरकून मोकळं व्हायचं. फार जास्त त्याचा ताण नाही घ्यायचा, कारण ताण घेण्यात काही मजा नाही. आणि आपण काय म्हणूया की पहिली गोष्ट तर मला बिझी लाय राहायला आवडतं. तर तुम्ही म्हणाल ना हे एवढं का केलेलं आहे, एवढं गुंतून का घेतलेलं आहे किंवा एवढी कामं कशी करता, तर एखाद दिवशी चिडचिड होते, एखाद दिवशी खरं स्वतःच्या स्वतःला असं वाटतं की की का हे का मी असं केलं सगळं, का गुंतून घेतलं मी. तर पण एक समाधान मनाला केव्हा मिळतं फॅमिली, की जेव्हा मी ते कामाचं आउटपुट मला मिळतं की काम खूप छान झालेलं आहे, किंवा एखादी ताई सक्षमपणे सांगते उभी राहून की मी स्वतः बिझनेसमध्ये आहे मॅडम, तुमचं मार्गदर्शन म्हणजे माझ्या कामी आलं, तर तिथे ते माझे फार मोठे पैसे आहेत. ह्या ज्या बांगड्या आहेत ना फॅमिली, ह्या मस्तपैकी शिवाई उत्सवमध्ये आपण खरेदी केलेल्या आहेत आणि भरपूर केल्यात बरं. म्हणजे हे वर्षभराची माझी शॉपिंग असते आणि मी ती वर्षभराची करूनच टाकते, वर्षभर वापरायच्या. मग ह्या गेल्या वर्षीच्या आहेत बघा आणि खूप आवडल्या बऱ्याच जणांना. मी एकदा तर आता व्हिडिओ गेलेत आपले, गेल्या वर्षी जेव्हा हॉस्पिटलला ॲडमिट होती तेव्हा तिथे त्या नर्सला आवडल्या, त्या म्हटल्या मला बांगडी खूप आवडली, म्हटलं घेऊन टाका, माझ्याकडे आहेत दोन. तर असं सगळं असतं. त्याच्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटतं की सतत फोनवर असणं, पण नाही फॅमिली खूप वेळात वेळ काढून आम्ही तिथे आलेलो असतो. खरं तर फॅमिलीला वेळ द्यायचा असतो आणि फॅमिलीशिवाय मजा पण नाही हो, फॅमिलीशिवाय मजा नाही. आपलं नुसतं लाईव्हला येणं पण काय मजा नाही. म्हणजे फॅमिली फार महत्त्वाची आहे. फॅमिलीचं सगळं काही बघूनच मग हे सगळं चाललेलं असतं. आणि थोडंसं का कुणास ठाऊक पण बऱ्याचदा मॅचिंग होऊन जातं माझ्याकडून. इयरिंग्स मी कधी घालत नाही, पण मी आता घेतलेले आहेत थोडेसे, नाही का एका साडीवर मॅचिंग होत आहेत. बघूया एकदा ट्राय करणार आहे आणि तुम्ही त्याला कमेंट्स करायचे आहेत. ते छान वाटले तरच मी ते पुन्हा यूज करणार, नाहीतर मी पुन्हा यूज करणार नाही. तसं शक्यतो मी हे असं यूज नाही करत, माझे कानांना होतो त्रास, त्याच्यामुळे मग माझे गोल्डचेच असतात एनी टाईम. पण एक एका दिवसासाठी म्हणून मी ते घेतलेलं आहे. आणि थोडंसं पुन्हा अजून वेगळं म्हणाल तर थोडंसं यामध्ये गेलेले आहे. हे आता पूर्वी लहानपणी वापरायचो, तर आता बघा हे कलर वगैरे तुम्हाला दिसत असतील. तर असं थोडंसं असं लुक घेतलेलं आहे मस्तपैकी. बघूया असं काय तर तो थोडंसं एका दिवशी गेटअपला बरं पडतं. तर तुम्ही व्हिडिओला कमेंट्स करून सांगायचं आहे की पर डेमध्ये मग कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. आणि प्रत्येक ताईसाठी खरं तर मला काम करायचं आहे. पहिली गोष्ट की जे मी सक्षमीकरणात आहे, मी जी हाऊसवाईफ ती आज जी बिझनेस वुमन, हा प्रवास जो माझा झालेला आहे त्या प्रवासाचा सुद्धा तुम्हाला मी सर्व काही डिटेल्स देणार आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. तेव्हा प्रत्येक ताईच्या कामाला सलाम असणार आहे. आणि खरंच फार खूप काही खूप काही अगदी बोलण्यासारखं आहे. तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे माझी की व्हिडिओला कमेंट्स करा, व्हिडिओ कसा वाटला तसं सांगा. आणि अजूनही तुम्हाला काही सजेस्ट करायचं असेल तर प्लीज मला सजेस्ट करा, मला नक्की ऐकायला आवडेल. मला खूप काही शिकायचं आहे, ही सुरुवात आहे आणि तुमच्याकडून नक्की शिकणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.